साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आले तुझ्यासवे सारे हवेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या आधीचे पार्ट्स ऐकून घेतले आहेत याची खात्री करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सुरुवात करूया तुझ्यासवे सारे हवे भाग चौतीस. ते दोन दिवस ती कसे घालवत होती ते मुग्धालाच माहिती होतं, पण त्यानंतर मात्र ती त्याला भेटायला त्याच्या घरी जाणार होती. दरम्यान तो घरी परतत असल्याचं वेदनंही तिला कळवलेलं. वेदकडून त्याच्या घरचा ॲड्रेस तिनं आधीच मिळवला होता आणि आता फक्त ती तो येण्याची वाट पाहत होती. श्रीराम कालच पुण्यात आला होता. त्याला भेटायचं म्हणून मुग्धाने आज हाफ डे सुट्टीच घेतली होती. ती तिच्या ऑफिसमधून त्याच्या घरी डायरेक्ट जाणार होती. त्याचा जुना नंबर तर आताही बंदच होता, पण त्यामुळे त्याला कल्पना न देताच वेद म्हणाला तसं त्याला सरप्राईज द्यायला ती जाणार होती. आजचं तिचं काम संपवून ती दुपारीच त्यांच्या घरी जायला निघाली. त्याला भेटण्याची उत्सुकता इतक्या दिवसानंतर नाही तर इतक्या वर्षांनीही तशीच होती. तिथं गेल्यावर काय बोलायचं हेही तिचं काहीच ठरलं नव्हतं. त्याची रिॲक्शन खरं तर तिच्यासाठी सगळं काही असणार होती. त्याला भेटायचं आहे या भावनेनेच तिला त्या क्षणाला काय वाटत होतं हे तिलाही सांगणं जमलंच नसतं. एक क्षणाला ती त्यांच्या एवढ्या मोठ्या बंगलोसमोर पोहोचली. त्याच्या घरचे काय म्हणतील, काय विचार करतील याची काहीच कल्पना तिने मनात केली नव्हती. अखेर कार पार्क करून ती मेन डोअरकडे आली. तिनं मेन डोअरकडे येताच डोअर बेल वाजवली. ती डोअर कॅम सिस्टीम होती. आतून कोणीतरी डोअर उघडलं. कोण हवंय? आतल्या एका मुलीने विचारलं. अरे, ही तर तीच मुलगी जिला मी श्रीरामसोबत पाहिलेलं. मुग्धाच्या लगेच लक्षात आलं. अ श्रीरामला भेटायचं होतं, मुग्धा म्हणाली. ओ या ना वहिनी, अगं कोणीतरी आलंय श्रीदादाला भेटायला. तिनं तिला आत घेतच मितालीला आवाज दिला. तशी मिताली आणि आई ही बाहेर कोण आलंय हे पाहायला किचनमधून बाहेर डोकावली आणि क्षणभर तिला पाहतच राहिली, कारण चक्क मुग्धा घरी आलेली. कारण चक्क मुग्धा घरी आलेली. अरे, ही तर मुग्धा आहे, ये ना तू आत. मिताली जवळ येत तिला आत यायला सांगून म्हणाली. पण त्यांनी तिला ओळखलंय हेच तिच्यासाठी शॉकिंग होतं. अगं हो, खरंच की मुग्धाच आहे ही. ए ये ना आत तू बाळ, म्हणत आईने तिला लगेचच आत यायला सांगितलं. अगं श्रुती, तू ओळखलं नाहीस का हिला? अगं हीच ती मुग्धा आहे आपल्या श्रीराम भाऊजींची, मिताली ओळख करून देत तिला म्हणत होती. अय्या, काय सांगतेस, ही मुग्धा वहिनी आहे?
वहिनी ये, बस बस. Wow, she so nice, Shruti excite होत पुटपुटत मितालीला म्हणाली. मुग्धा मात्र शॉक झालेली, बसायचंही विसरलीच तिला सगळे ओळखत आहेत हे पाहून. तिच्यासाठी हे सगळंच अनपेक्षित होतं. तिला काय चाललंय तेच समजत नव्हतं. मुग्धा बस ना बाळ. मिताली अगं तिला पाणी दे. श्रुती जा, आजी आजोबांना आणि बाबांनाही बोलावून आण. हो हो आलेच. श्रीरामलाही सांगून आलेच. श्रीराम काय किती वेळा सांगितलं त्याला दादा म्हण ग. एवढ्यात वरून येणारी आजी म्हणाली, आई अहो पाहिलं का कोण आलंय? मुग्धा आली आहे आज आपल्याकडे. बघा ना, आज बोलावलं होतं तर तसं सांगायचं ना श्रीने, पण काहीच बोलला नाही. छान जेवणाचा बेत केला असता की नाही. अगं बाई किती गोड आहे ग ही, ऑफिसमधूनच आलेली दिसते. तरी किती दिवस झालं सांगतोय श्रीला तुला घेऊन ये घरी म्हणून. आणलं रे बाबा एकदाचं. कशी आहेस बेटा? मी छानच, ती म्हणाली. त्यानंतर आजी आणि आई काही ना काही तिला प्रश्न विचारतच होत्या. इकडे वरती श्रीरामच्या रूममध्ये श्रीरामसोबत आजोबा, बाबा आणि श्रवण बोलत बसले होते. एवढ्यात तिथं श्रुती ओरडत सांगत आली, बाबा आजोबा श्रवण दादा खाली चला, आज स्पेशल गेस्ट आलाय आपल्या घरी. कसलायस रे श्रीराम, सांगितलं नाहीस तू तिला बोलावणार होतास? मी बोलावलं? कोणाला? श्रीराम न समजून बोलला. अगं कोण आले काही सांगणार आहेस का, का सगळंच अर्धवट सांगणार आहेस? बाबा विचारू लागले. अहो हो सांगते, याची ती मुग्धा आली आहे खाली, बघा ना, याने सांगितलं नाही किती येणार आहे म्हणून. तिनं सांगून टाकलं. मुग्धा आली आहे? हो, ती म्हणाली. मुग्धा तेही आपल्या घरी अशी अचानक? त्यालाही क्षणभर विश्वासच बसत नव्हता. मनात ती आली आहे यानेच काय झालं सांगता येणार नव्हतं. हृदयाची स्पंदनं अक्षरशः भलतीच वाढलेली. चला चला खाली, सांगायचं ना रे श्री, काय रे, श्रवण म्हणत उठला आणि सगळेच खाली पळाले. पण तू का सांगितलं नाही श्री? काय रे, आधी का नाही सांगितलं तू? विचारात हरवलेला त्याला तिनं हलवत विचारलं. अगं मी नाही बोलावलंय, तीच आली असेल. अरे हां, तुझ्याबद्दल कळालं असेल आणि मग आली असेल तुलाच भेटायला. अच्छा, तिला तुला सरप्राईज द्यायचं होतं तर. अ, हो मे बी असेल तसं, मलाच खरं वाटत नाही आहे. चल मी पण येतो खाली, म्हणत तो खाली जाण्यासाठी उठू लागला. मी मी काही मदत करू का तुला? अरे हळू जरा. नाही ग, जमेल मला, मी येतो, म्हणत काठीचा आधार घेत तो खाली निघाला.
म्हणत श्रुती पुन्हा धावत खाली निघून गेली. श्रीरामला ती आली आहे हे सगळंच अनबिलिव्हेबल वाटत होतं, पण ती म्हणते तर तीच आली असणार, पण कशी काय आली असेल याचं उत्तर मात्र आता तिच्याशी बोलूनच कळणार होतं. अजीबशा ओढीने तो खाली निघाला. बाबा आणि आजोबाही केव्हाच खाली गेले होते. पाठोपाठ कदाचित श्रीरामही त्याची आधाराची काठी घेऊन खाली येत होता. सगळ्यांनी तिला असं घेरलेलं की ती त्याला दिसतच नव्हती. तो अगदीच सावकाश उतरत खाली येत होता आणि नेमके सर्वांचे तिला एकावर एक काही बाही प्रश्न विचारायचे चालले होते आणि ती कदाचित एवढ्या सगळ्या प्रश्नांनी बावरलेली की कोणाच्या प्रश्नाचं उत्तर आधी द्यायचं. एवढ्यात तो समोर आला तसे सगळे बाजूला झाले आणि त्याला असं समोर पाहून ती उठूनच उभी राहिली. तिचं हृदय तर जणू त्या क्षणाला थांबलंच होतं. अरे तू कशाला आलास खाली? तिला घेऊन आलो असतो ना आम्ही वर, बस आता इथे, बाबा त्याला जागा करून देत म्हणाले. तिच्याशी भेट तीही अशी सर्वांसमोर. तो कसा तरी स्माईल देत तिच्या समोर बसला आणि तीही हृदयाची वाढलेली धडधड सावरत खाली बसली. अचानकच्या त्या भेटीने त्याच्या आणि तिच्याही हृदयाचा ठोका चुकणार तर होताच, दोघांचाही तर चुकलाच होता. आणि त्याची ती ओळखीची खळी पाहून तिच्याही चेहऱ्यावर स्मित उमटलं. कशी आहेस? त्याने दबकत विचारलं. छान, आणि तू? मी मी सुद्धा मस्त, तो म्हणाला. आधी सांगा आता लग्नाचा काय विचार आहे तुमचा? आधी सांगा आता लग्नाचा काय विचार आहे तुमचा? आजीने मध्येच पहिला प्रश्न केला. हो, आणि कधी भेटवते आहेस तुझ्या आईबाबांना? कुठे असतात ते? त्यांना माहीत तर आहे ना तुमच्या दोघांच्या बाबत? बाबा असं काही विचारत होते आणि आता त्याला टेन्शन येऊ लागलेलं. तिनंही तेवढ्यातून त्याच्याकडे टेन्शनमध्ये पाहिलं. या प्रश्नावर त्याचा हात आपोआपच नर्वस होत कपाळाकडे गेलेला. अरे यार, काय करत आहेत हे सगळे? अजून मीच तिच्याशी बोललो नाहीये या विषयावर आणि लग्नाचा काय विषय काढत आहेत लगेच? ती काय विचार करेल? विचार करता करताच तो श्रुतीला शोधत होता. आधी आम्हाला सांग, तुम्ही दोघं कुठं भेटला? नाईस क्वेश्चन ना? श्रवणने हसत विचारलं आणि यावर तिने फक्त स्माईलच केलं. तिने यावेळी श्रीरामकडे पाहिलं तर त्याचं नक्की काय चाललंय हेच तिला कळत नव्हतं. अरे अरे, तिला श्वास तर घेऊ द्या, ती घाबरून जाईल तुमच्या अशा प्रश्नांनी. आधी तिला ओळख तरी करून द्यायची सर्वांची. काय श्रीराम भाऊजी, आधी ओळख तर करून द्या बरं आमची तिच्याशी, मध्येच मिताली म्हणाली. ते दोघंही भंडावले होते. एवढ्यात श्रुती दिसताच श्रीरामने जरा श्रुतीलाच खुणावलं.
काय चाललंय हे थांबव. ए तू थांब ग मीतू, आधी आम्हाला बोलू दे, मग बोलत बसा ग तुम्ही तिच्याशी. मुग्धा आधी ही कॉफी घे बाळ, आणि श्री तूही घे, तुलाही आणली आहे बघ, म्हणत आई मध्येच कॉफी घेऊन आली आणि दोघांच्या हातात कॉफी दिली. एवढ्यात मितालीला बाजूला ओढत श्रुती घेऊन गेली. तू बोल ना मुग्धा, प्रॉपर पुण्याची आहेस ना तू? आई विचारू लागलेली. हो म्हणजे नाही, मी मुंबईत वाढले, ती कशी बशी हसत म्हणाली. मुंबईत होतीस का? बरं, मग तुम्ही भेटलात कुठे? आजी म्हणाली. हा तोच प्रश्न पडलाय मलाही, श्रवण म्हणाला. श्रुती मितालीला बाजूला घेऊन येताच, अगं ती भेटायला आली आहे त्याला, अचानक त्यालाही माहिती नव्हतं आणि सगळ्यांच्या प्रश्नांची गाडी एवढी सुसाट का सुटलीये, घाबरेल ना ती, श्रुती तिला कानाजवळ जात म्हणाली. ओ हो असं आहे का, अरे बापरे, म्हणजे सगळ्यांना थांबवायला हवं, म्हणत मिताली पुन्हा मध्ये येत होती. तोच होणाऱ्या प्रश्नांचा भडीमार थांबवत श्रीराम म्हणाला, एक मिनिट, तुम्ही सगळ्यांनी हे काय लावलंय, थोडं थांबाल का? किती प्रश्न विचारताय तिला, आधी आम्ही दोघं बोलून घेऊ का यावर, मग बोलतो ना तुमच्याशी, श्रीराम म्हणाला. हो हो, सगळे शांत व्हाल का जरा? आई, बाबा, श्रवण, आजी, आजोबा. बाबा अहो ती त्यांना भेटायला आली आहे, आधी त्यांना तर भेटू द्या, बोलू द्या, मग बोलू ना आपण. ओ असं आहे का, श्रवण म्हणाला. असं आहे का काय श्रवण, भाऊजी किती दिवसांनी आलेत घरी आणि कशा परिस्थितीत आले माहिती आहे ना? अ हो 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 बर बर, तुम्ही दोघं बोलून घ्या मग आपण बोलू, बाबा म्हणाले. पण मग आम्हाला कधी भेटवणार आहेस तिच्या घरच्यांना, आता वेळ नाही हा लावायचा, आजी म्हणत होती. एकावर एक येणारे प्रश्न आणि तेही लग्नासंबंधी. मुग्धाची तर एकाएकी स्पंदने वाढायची. आपलं चुकलंच असं डायरेक्ट आलो ते असंच तिला वाटू लागलेलं. हो सांगतो आजी, थोडा वेळ दे ग मला, श्रीराम म्हणाला. भाऊजी एक काम करा, तुम्ही वर जाऊन बोला जा जा मुग्धा, मिताली म्हणाली. हो आपण नंतर ओळख करून घेऊ तिच्याशी, हो ना वहिनी, श्रुती म्हणाली. हो हो, मिताली म्हणाली आणि श्रीराम उठल्यावर मुग्धा कशी तरी हसत उठली. एवढ्या लोकांची सवय नसलेली ती जरा बावरलीच होती एवढ्यांना पाहून. ती श्रीरामच्या सोबत निघाली, पण तिनं एकदा मागे वळून पाहिलं आणि मिताली आणि श्रुती तिला स्माईल देत होत्या. तिनेही त्यांना पुन्हा स्माईल दिली, पण जरा ओशाळूनच. जिन्याची पायरी चढायची तर श्रीरामचा पाय जरा दुखला आणि तो तिथंच अडखळला, तसं तिनं त्याला पकडलं. Are you okay?
ती म्हणाली आणि दोघांची एकवार नजरानजर झाली आणि सोबतच हृदयस्पंदनांची शर्यतही. तिने मात्र लगेचच नजर चुकवली. प्रत्येक नजरा नजरेसरशी काहीसं मनात होत जे होतं. ती त्याला आधार देत वर आली. इकडे तिला बोटाने दाखवत तो तिला ओपन टेरेसकडे घेऊन गेला. आता दोघंही मोकळ्या हवेत आले होते, पण क्षणभर शांतताच पसरली होती. इतक्या दिवसांनी नव्हे तर वर्षांनी दोन मनं भेटत होती. दोघांनाही काय बोलावं, कशी सुरुवात करावी हेच समजत नव्हतं. तो आताही कठड्यावर हात ठेवून भलतीकडेच पाहत होता. काय विचार करत होता एवढा त्यालाच माहीत. आणि तो आताही काहीच बोलेना म्हणताना ती आता जरा चिडली. कमाल आहे नाही, मी सोडून सगळ्यांना माहिती मी तुझी कोण आहे ते. समरदादा, वेद, तुझ्या हॉटेलमध्ये, इव्हन आता तर तुझ्या घरच्यांनाही. How strange no? सगळ्यात शेवटी मला कळतंय. ती त्याच्याकडे पाहत बोलली, पण आताही त्याचं भलतीकडेच लक्ष होतं. काय एवढा विचार करत होता देवच जाणे, का तिच्या प्रश्नाने तोच कोड्यात पडलेला. आता तरी काही बोलणार आहेस का श्रीराम? तिने एकदम झटक्याने त्याला स्वतःकडे वळवत विचारलं. त्याने तेव्हा कुठं तिच्याकडे पाहिलं. ती रागाने थरथरत होती आणि तो फक्त तिच्याकडे एकटक पाहत होता. मुग्धा, ती अल्लड मुग्धा आता त्याच्या समोर होती. तीही कॉटनच्या साडीमध्ये. किती बदलली होती ती. तिची हाईटही आता वाढली होती. किती बदलली आहे, हिचीच तर वाट पाहत होतो मी. तिला पाहायला आतुर झालेले डोळे तिला डोळ्यात भरून घेत होते आणि तिला इतक्या दिवसांनी समोर पाहून भरूनही आलं होतं. एवढ्यात एक वाऱ्याची झुळूक आली आणि तिचीच एक बट तिच्या चेहऱ्यावर आली. ती अशी समोर आहे आणि काय करू आणि काय नको असं होत होतं त्याला. तिला बाहुपाशात घ्यायला तरसलेला तो विचारानेच त्याच्या अंगात उगाचच चिरचिरी उमटली. त्यालाच पाहणारी आणि आता हा बोलेल याची अपेक्षा असलेली मुग्धा अजूनही हा मला फक्त पाहतोय, काहीच बोलत नाही हे पाहून त्याच्या समोर जात त्याच्या छातीवर हलकेच तिने मारलं. काय समजतोस तू स्वतःला श्रीराम? खूप वाईट आहेस तू श्रीराम. आता तरी काही बोलणार आहेस का? एवढं शांत राहणं कसं जमतं रे तुला? काहीच वाटत नाही का तुला माझ्याबद्दल? किती वाट पाहायची मी अजून, तरीही बोलत नाहीयेस. बोल ना काहीतरी आता. तिने आता त्याला गदागदा हलवायला सुरुवात केली होती. तिच्या डोळ्यात बडबडताना अखंड धारा वाहू लागलेल्या पाहून त्याने क्षणाचाही विलंब न करता तिला जवळ घेतलं, अगदी घट्ट मिठीत. I am sorry Mugdha, very sorry यार, but I love you, I love you so much Mugdha.
तो म्हणाला. तिच्या भोवतीची घट्ट होणाऱ्या मिठीसोबत आपोआपच त्याच्या डोळ्यातूनही इतका वेळ थांबलेले अश्रू बाहेर पडू लागले. इतक्या वर्षांची वाट पाहून आज ती त्याच्या मिठीत होती. मनी याचा आनंद तर होताच, पण डोळ्यातील अश्रूंनीच पहिली वाट धरलेली, कारण एवढ्या प्रतीक्षेनंतर आनंदाआधी त्यांनाच वर्चस्व गाजवावं वाटत असेल. मीही तुझी खूप वाट पाहिली आहे Mugdha. It was not that easy. Love you यार. उत्तरोत्तर घट्ट होत जाणारी त्याची मिठी इतक्या दिवसांचा दुरावा दूर करण्याचा प्रयत्न करत होती. तो नकळत तिला कडल करू लागला होता आणि त्याचे ते तीन जादुई शब्द ऐकून तीही त्याच्या घट्ट मिठीत स्वतःला हरवू लागलेली, विरघळू लागलेली. आयुष्यातील दुराव्याचे ते क्षण आपोआप दोघांच्याही नजरेसमोरून तरळून जात होते आणि ती बेभान मिठी सगळा दुरावा विसरायला जणू औषधाचं काम करत होती. आता मला सोडून नाही जाणार आहेस हा श्रीराम? मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. सगळं हवंय रे, पण तुझ्या सोबतीने. हं. नाही जाणार, कधीच नाही मुग्धा, I promise. कितीतरी वेळ ते दोघं एकमेकांच्या मिठीत हरवले होते. एक क्षणाला दोघांनी किंचित बाजूला होत एकमेकांच्या डोळ्यात पाहिलं. आता एकमेकांशिवाय राहणं हा विचारही अशक्य होता. आताही एकमेकांपासून दूर व्हावं असं दोघांनाही वाटत नव्हतं. त्याने अचानक तिचा चेहरा ओंजळीत पकडला आणि तिला आणखी जवळ ओढत तिच्या कपाळावर, मग दोन्ही गालावर असे करत तिच्या चेहऱ्यावर किस करू लागलेला. तीही त्याच्या प्रेमवर्षावात चिंब भिजत होती. एक क्षणाला त्याने न राहवून तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि दोघंही पुन्हा हरवले. दोघांनाही ना वेळेचं भान होतं ना जागेचं. आजचा पार्ट इथेच संपलाय. कसा वाटला आजचा पार्ट प्लीज आपल्या कॉमेंट्समधून कळवायला विसरू नका आणि पुढची कथा ऐकत राहा. तुझ्यासवे सारे हवे. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.